मित्रांनो, या ठिकाणी आपण 3 जुलैला ओडिसीची फवारणी केली होती. त्याचा बऱ्यापैकी result आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि आज मी हा व्हिडिओ शूट करतो आहे 12 तारखेला. तरी झालं काय होतं की फवारणी केल्यानंतर लगेच पाऊस पडला होता एक ते 2 तासांनी. त्याच्यामुळे कुठे कुठे तरी मागच्या वर्षी इतका result नाही आला आहे मला ओडिसीचा. तर आता याच्यावर काय आहे की आता आम्ही याच्यावर देणार डवऱ्याचे फेर. डवऱ्याचे फेर दिले की हे शेत पूर्ण काळं होऊन जाणार. आता फवारणीच्याने काय होतं आहे की आपलं जे तण आहे, जे जरी तण मेलं नसेल तरी हे तण बऱ्यापैकी थांबलेलं आहे. याची ग्रोथ जी आहे ती कमी झालेली आहे म्हणा किंवा हॅम्पर झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आता सोयाबीन पाहतो मी, सोयाबीन बऱ्यापैकी वाढ घेत आहे. आणि याच्यावर आता आम्ही पहिला प्रयोग करणार तो डवऱ्याचा. डवऱ्या झाल्यानंतर तासामध्ये काही सोयाबीनच्या तासामध्ये तणकट शिल्लक राहील असा अंदाज आहे माझा यावर्षी. तर त्याच्याकरता आमच्या भागामध्ये एक मागच्या 2-3 वर्षापासून प्रयोग चालू आहेत ग्लायसेलचे. जसं आपण टोकर लावून कपाशीमध्ये ग्लायसेल मारतो त्याप्रमाणे सोयाबीनमध्ये पण ग्लायसेल चालू झालेला आहे. पण त्याकरता आपल्याला सोयाबीनची साधारणतः उंची जी आहे ती 1 फूट वगैरे 12 इंच, 10 ते 12 इंच होऊ देणं गरजेचं आहे. तर आता मी याच्यामध्ये डवऱ्याचे फेर घेणार. डवऱ्याचे फेर घेतल्यानंतर अजून 5 ते 6 दिवस वाट पाहणार, तोपर्यंत सोयाबीन बऱ्यापैकी उंच होईल. जेव्हा आपण 3 जुलैला व्हिडिओ शूट केला होता त्यावेळी सोयाबीनची उंची साधारणतः 3 ते 4 इंच होती. आता 10 दिवसामध्ये बऱ्यापैकी सरासरी उंची याची मला 8 इंचापर्यंत गेल्यासारखी दिसते आहे अंदाजे. सोयाबीन आणि तूर दोघांची पण उंची सर्वसाधारण सारखीच दिसते. आणि अजून एक 5 ते 7 दिवस थांबून जर का मला तणाचा उद्रेक जर का जास्त वाटला तर त्यावेळी आपण ग्लायसेलचा प्रयोग करू. तेव्हा एक व्हिडिओ शूट करू ग्लायसेल कसं मारायचं ते. आणि त्याच्यानंतर पुन्हा 8 दिवसांनी ग्लायसेलचा result कसा आला ते पण आपण पाहूया. धन्यवाद.